तर नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एक या व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला पाहायचं आहे की थ्री पीस प्रिन्स कट 31 साईजची कटिंग पाहायची आहे. तर आपण इथे काय केलेलं आहे, अस्तर घेतलेला आहे आणि हा जो आहे तो ब्लाऊज पीस आहे. तर छातीचं जसं आपण माप घेतात त्या पद्धतीने आपण अंगावरून माप घेऊन कस्टमरचं ब्लाऊज असेल किंवा स्वतःचं असेल तर दोन्हीही आपण या पद्धतीने कटिंग करणार आहे. थ्री पीस प्रिन्स कट. तर व्यवस्थित समजून घ्या, 31 साईज ज्या ताईंचे आहे त्यांच्यासाठी या पद्धतीने तुम्ही मापे घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तिथं मी अस्तर घेतलेला आहे. तर अस्तर आपल्याला 80 सेंटीमीटर घ्यायचं आहे. तुम्हाला तुमच्या साईजनुसार घ्यायचं आहे. तुमची साईज मोठी असेल 40, 41, 42 अशा पद्धतीने असतील त्यावेळेस तुम्ही 1 मीटर घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला जास्त अस्तर जे आहे ते जास्त दिसत असेल तर मी एकदमच 5-5 मीटर आणून ठेवत असते. मी याच्या अगोदरही तुम्हाला सांगितलेलं आहे की मी खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये अस्तर जे आहे ते आणून ठेवत असते. आता इथे आपण काय करणार आहे, बाही कटिंग करणार आहे. तर इथे बाही कटिंग करण्याचं कारण आहे की ज्या वेळेस आपण ब्लाऊज कटिंग करणार आहे तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हे फोल्ड करून घेणार आहे. अशा रीतीने आपण हे व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे आणि हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर 4 पदरी घडी घेतलेली आहे आपण. अगोदर आपल्याला बाहीची लांबी टाकून घ्यायची आहे. तर पाहू शकतात आपण थ्री पीस बाही जी आहे ती कटिंग करणार आहे. तर आता इथे मी तयार 9.5 आहे तर आपण 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहे कारण अस्तरचं ब्लाऊज असल्यामुळे. तर आपण इथं 10.5 वर मार्किंग केलेले आहे. आता आपल्याला घडी जी आहे तर घडी किती घ्यायची आहे, तर आपल्याला छातीनुसार घ्यायची आहे. 31 साईज आहे तर आपल्याला इथं 7.75ची घडी घ्यायची आहे. त्यानंतर इथंही आपल्याला सेम त्याच पद्धतीने घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथून सरळ रेष जी आहे ती इथे आखून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे व्यवस्थित असं आखून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे किती घ्यायचं आहे, 3 इंच, कॅप हाईट म्हणतात त्याला, हे 3 इंच घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कॅप हाईट पासून आपल्याला शिलाई मार्जिन जितकी पाहिजे आहे तुम्ही तितकी घेऊ शकता. तर आता इथं मी जास्त घेणार नाही, 1.5 इंचाची घेणार आहे. आणि आपल्याला दंड फिटिंग जे आहे किंवा मोंडा फिटिंग या साईडने आपल्याला दंड फिटिंग घ्यायची आहे. इथे आपल्याला मोंड्याची फिटिंग घ्यायची आहे. पूर्ण दंड फिटिंग आहे आपली 13, 13चा आपण इथं मायनस केलेला आहे आणि इथून खाली आपल्याला 1.5 इंचाचं इथं मार्किंग करायचं आहे. तर खूप सोपी पद्धत आहे बाही कटिंग करण्याची, तुम्ही नक्की या पद्धतीने कटिंग करून घेऊ शकता. आता आपल्याला दंड किती आहे हे अंगावरून मोजून घ्यायचं असतं. आपला दंड आहे 9.5, तर आपल्याला इथं 4.75 वर मार्किंग करायचे आहे आणि 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी. तर इथं मी शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. हा भाग आपल्याला इथे जॉईन करायचा आहे, हे पहा. त्यानंतर इथं हा भाग जॉईन करायचा आहे. आता ज्यावेळेस आपण ही फिटिंग करणार आहे त्यावेळेस काय करायचं आहे, आपली हाफ बाही किती असते, तर इथं समजा तुमची 4.5ची बाही असेल तर इथून आपला दंड फिटिंग किती आहे हे चेक करायचं असतं आणि त्याच्यावरून आपल्याला ती बाही फिटिंग करून घ्यायची आहे. तर इथं किती आहे आपलं पूर्ण आहे 9.75. तर 9.75चा आपल्याला निम्म करायचं आहे आणि इथं मार्किंग करून घ्यायचे आहे. तर 9.75ची निम्मी हे पहा या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि याचा निम्मा जो भाग आहे तो किती आहे ते चेक करायचं आहे. तर इथं येत आहे आपलं अशा रीतीने आणि इथून ज्यावेळेस आपण फिटिंग करणार आहे त्या पद्धतीने आपल्याला इथं आतमध्ये घ्यायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण शिलाई मारणार आहे त्यावेळेस आपल्याला हा भाग आतमध्ये घ्यायचा आहे, म्हणजे यानं काय होते तुमची फिटिंग परफेक्ट येते. त्यानंतर ही 6.5 आहे, 6.5चा आपल्याला निम्मा भाग करायचा आहे. 3.25, 3.25च्या नंतर आपल्याला इथं अर्धा इंच, आतल्या साईडने 0.25 इंच आणि इथे आपल्याला पाठीमागलचा जो आकार आहे तो व्यवस्थित आखून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला फिश आकार जो आहे तो पण व्यवस्थित असा इथे आखून घ्यायचा आहे. तर ही झालेली आहे आपली बाहीची आकृती. आता हे आपण कट करून घेणार आहेत. खूप सोपी पद्धत आहे. हे व्यवस्थित असं सरळ कटिंग करून घेणार आहे जेणेकरून आपल्याला व्यवस्थित कटिंग झालं पाहिजे पुढचा जो भाग आहे तो. तर या पद्धतीने आपण इथे कट मारून घेतला तरी पण चालते. आता ही बाही आपल्याला ओपन करायची आहे आणि फिश आकार जो आहे तो व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा आहे. हे पहा, आपला फिश आकार कट झालेला आहे. या पद्धतीने हे साईडला ठेवणार आहे. आता आपण पुढची कटिंग करून घेणार आहेत आणि बॅक साईडची. तर या पद्धतीने आपण हे दोन्ही पार्ट व्यवस्थित असे कटिंग करून घेणार आहेत. पूर्ण उंची किती घ्यायची आहे आपल्याला 13.5, 13.5 प्लस 1 इंच शिलाई मार्जिनसाठी. त्यानंतर आपल्याला छाती किती आहे 7.75, 7.75 मध्ये आपल्याला इथं मार्किंग करायचे आहे आणि इथंही आपल्याला 14.5 वर व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचे आहे. तर पाहू शकता इथं आपण ही सरळ जे आहे ती भाग घेणार आहे. त्यानंतर इथंही आपल्याला 7.75 आणि 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी. तर 9.25 आपलं पूर्ण हे मार्किंग होणार आहे.
हे पहा. त्यानंतर आपल्याला गळा घ्यायचा आहे 2.25, शोल्डर घ्यायचा आहे 3, म्हणजे टोटल आपल्याला हे 5.25चं डीप नेकमध्ये जर पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही 5.25चं घेऊ शकता. आणि आपल्याला मोंढा घ्यायचा आहे 5 आणि 1 पॉईंट, जसं की साईजनुसार आपल्याला मोंढ्याची कटिंग शिकवलेली आहे त्याच पद्धतीने. त्यानंतर आपल्याला हा जो भाग आहे याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं छातीचा जो भाग आहे तो 7.75 वर मार्किंग करायचे आहे आणि बॅक साईडला आपल्याला या पद्धतीने हे गोल राऊंड घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला खालच्या साईडने 0.25 इंच अशा रीतीने आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपलं कंबर जी आहे ती 27 आहे, तर आपल्याला 27चं निम्म करायचं आहे. तर पाहू शकतात इथं आपण 27चं निम्म केलेलं आहे, तर आपल्याला आलेलं आहे 13.5. 13.5चं आपल्याला आणखीन निम्म करायचं आहे, तर 13.5चं निम्म येणार आहे आपल्याला 6.75. तर 6.75 वर इथं मार्किंग करायचे आहे आणि इथून आपल्याला 1.5 इंच इथं घ्यायचं आहे. म्हणजे आपला हा जो भाग आहे तो अर्धा इंच मायनस झाला पाहिजे. तर इथं आपला कमरेचा भाग अर्धा इंच मायनस झालेला आहे. अशा रीतीने आपण इथे लाईन मारून घेणार आहे, पाहू शकता. त्यानंतर आपल्याला बॅक साईडने गळा घ्यायचा आहे. बॅक साईडचा गळा जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला 9 इंच. त्यानंतर आपल्याला 2.25 वर मार्किंग करायचे आहे आणि व्यवस्थित असं आखून घ्यायचं आहे. इथं तुम्ही गळ्याचा आकार कोणताही देऊ शकता. तर इथे मी तुमचा जो आवडीचा आहे तो तुम्ही इथं घेऊ शकता. जास्त तर डीपमध्ये गळा असेल तर अगदी छानमध्ये बसतो, त्यासाठी इथे अशा रीतीने मी हे गोल गळा जो आहे तो आखून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याच्या बाजूने 0.25 इंच अगदी क्रॉस घ्यायचा आहे, जेणेकरून आपला गळा उतरला नाही पाहिजे. तर तुम्ही इथून खालच्या साईडने 9 इंच घेतलं तरी चालते, कारण आपल्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. आता हे झालेलं आहे आपलं बॅक साईडचं. तर आता हे आपण कट करून घेणार आहोत. आपल्याला फ्रंट साईडलाही व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. आता आपल्याला फ्रंट साईड जी आहे ती कटिंग करून घ्यायची आहे. आता आपण ओपन बाजू जी आहे ती आपल्या समोर ठेवणार आहे. पाहू शकता इथं समोर घेतलेले आहे. इथं आपल्याला शिलाई मार्जिन किती लागणार आहे ते सोडून द्यायचं आहे आपल्याला.
हुकलूक पट्टीसाठी आपल्याला जितकी शिलाई लागते तितका भाग आपण इथं सोडून देणार आहे. त्यानंतर आपल्याला 5.25चं पूर्ण शोल्डर आहे तर 5.25 वर इथं मार्किंग करून घ्यायची आहे. आणि पूर्ण उंची बॅक साईडची किती होती आपली 14.5, तर आता पुढच्या साईडला आपल्याला 15 घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग आहे आपला 7.75, तर 7.75 वर मार्किंग केलेले आहे. 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी लागणार आहे. हे पहा या पद्धतीने केलेलं आहे. त्यानंतर इथं आपल्याला 5 आणि 1 इंच. त्यानंतर आपलं हे शोल्डर किती आहे 5.25, तर आपल्याला हाही भाग आपला 5.25चाच आला पाहिजे मोंड्याच्या साईडने. त्यानंतर छातीचा चौथा भाग आहे आपला 7.75 आणि 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी. त्यानंतर अर्धा इंच मायनस करायचा आहे आपल्याला आणि हा भाग आपल्याला इथे जॉईन करायचा आहे अशा पद्धतीने. हे पहा आता पुढचा गळा घ्यायचा आहे आपल्याला 7, कारण तयार आपला किती होणार आहे 6.5. गळा रुंदी आहे आपली 2.25. खालच्या साईडने आपण 2.5 इंच घेणार आहे, जेणेकरून आपला गळ्याचा आकार जो आहे तो व्यवस्थित असा गोल आकार झाला पाहिजे. त्यासाठी इथे तुम्ही आणखीनही ब्रॉडमध्ये घेऊ शकता. हे बाहेरच्या साईडने घेतलं तर तुमचं ब्रॉडमध्ये गळा होणार आहे. त्यानंतर क्रॉस पट्टी घेणार आहे मी 3, या साईडने घेणार आहे 2.5. तसंच इथंही आपण 2.5 वर मार्किंग करणार आहे आणि सरळ लाईन जी आहे ती आखून घेणार आहे. त्यानंतर आपण इथं किती घेतलेला आहे, शिलाई मार्जिनसाठी सोडलेला आहे. तर आपला टक्स पॉइंट, तर इथला जो टक्स आहे तो आपला कितीचा आहे, मोंड्यापासून शोल्डरपासून टक्स पॉइंट आपला येणार आहे 10. त्यानंतर इथं घ्यायचा आहे आपला 3 इंच. तर आपली इथं तयार कटोरी किती असते 2.5ची, मग आपल्याला इथं 3 घेतला, अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. इथून आपण हे सरळ व्यवस्थित आखून घेणार आहे आणि इथं घेणार आहेत आपण 1.25चा टक्स. तर हे किती आहे आपलं 2.75. तसंच आपल्याला या साईडने ही 2.75चा हा भाग झाला पाहिजे या पद्धतीने. तर आपल्याला सेम सेंटर काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुढच्या मोंड्याची खोली घ्यायची आहे. तर आपण अर्धा इंच घेणार आहेत आणि इथून आपल्याला हा जो भाग काढलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला आतमध्ये घ्यायचा आहे. हे पहा, अशा रीतीने हे मार्किंग केलेलं आहे. आपल्याला हा जो भाग आहे तर आपण इथून Prince कटचा आकार जो आहे तो इथे जॉईन करणार आहे. थ्री पीस Prince कटचा आकार आणि इथला हा जो भाग आहे याचा आपल्याला मध्य सेंटर काढायचा आहे. तर या पद्धतीने 2.75चा टेप जो आहे तो फोल्ड करायचा आहे. इथं आलेला आहे आपलं 1.5ला एक रेषा कमी आणि इथून आपण हा अशा रीतीने हा भाग आखून घेणार आहे. हे पहा, सुंदर असा आकार झालेला आहे. क्रॉस पट्टीचा आकार देणार आहेत. त्यानंतर आपल्याला हा जो पॉइंट किती आहे, हा पॉइंट गेलेला आहे आपला 1.25, तर आपल्याला इथंही 1.25चं एक्स्ट्रा घ्यायचं आहे शिलाई मार्जिन सोडून या पद्धतीने. तसंच आपल्याला अर्धा इंच इथलंही घ्यायचं आहे जेणेकरून आपली इथली शिलाई ऍड झाली पाहिजे. या पद्धतीने आपण ही वाढवून घेतलेली आहे. आता हे मी व्यवस्थित असं कटिंग करून घेणार आहे आणि इथं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे क्रॉसमध्ये. तर अशा पद्धतीने आपलं हे कटिंग झालेलं आहे. आता आपण हे मेन ब्लाऊज पीस जे आहे ते कटिंग करून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने आपला हा पूर्ण ब्लाऊज जे आहे ती कटिंग झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या.